वर्षभर काळ्या आईची सेवा करत बळीराजाला इमाने इतबारे साथ देणाऱ्या बैलांचा सन्मान आणि त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी बेंदूर सण साजरा केला जातो. आज कर्नाटकी बेंदूर सर्वत्र उत्साहात साजरा करण्यात आला. सणानिमित्त शेतकऱ्यांनी आपल्या लाडक्या बैलांना सजवलं होतं. बैलांची रंगरंगोटी करून त्यांना रंगीबिरंगी झूल पांघरून हार, गजरे, फुगे लावण्यात आले होते. सजवलेल्या बैलांची वाजत गाजत मिरवणूकही काढण्यात आली. तसंच कर तोडण्याचा कार्यक्रम उत्साहात झाला. घरी आल्यानंतर बैलांचं औक्षण करून त्यांना गोडधोडही खायला देऊन त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. Kolhapur शहरासह जिल्ह्याच्या ग्रामीण भागात आज कर्नाटकी बेंदूर उत्साहात साजरा करण्यात आला. बैलांना सजवण्यासाठी सकाळपासूनच शेतकऱ्यांची लगबग सुरू होती. पंचगंगा नदीकाठावर अनेक बैलांना आंघोळ घालण्यात आली. स्वच्छता केल्यानंतर बैलांना रंगरंगोटी करण्यात आली. शिंगांना रंगवून त्यांना मोरपिसं लावण्यात आली. अंगावर रंगबिरंगी झूल टाकण्यात आली. डोळ्यात काजळ, गळ्यात हार, पायांना गजरे घालून बैलांना नटवण्यात आलं होतं. त्यानंतर हलगी, ढोल, कैताळच्या गजरात बैलांची मिरवणूक काढण्यात आली. काही बैलांच्या पाठीवर समाज प्रबोधनपर संदेश लिहिण्यात आले होते. सजवलेल्या बैलांच्या वाजत गाजत मिरवणुका काढून घरी आणण्यात आलं. यावेळी सुवासिनींनी बैलांचं औक्षण केलं. तसंच त्यांना पुरणपोळी, हरभरा डाळ आणि गोडधोड खायला घालून त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. एरवी शेती कामाबरोबरच व्यापार आणि औद्योगिक क्षेत्रातही दिवसभर राब राब राबणाऱ्या बैलांना आज विश्रांती मिळाली. इचलकरंजीत संस्थान कालापासून कर्नाटकी बेंदूर मोठ्या उत्साहात साजरा करण्याची प्रथा आहे. कर्नाटकी बेंद्रानिमित्त आज शेतकऱ्यांनी आपल्या बैलांना सकाळी पंचगंगा नदी तसंच विहिरीवर नेऊन धुवून स्वच्छ केलं. त्यानंतर बैलांना सजवण्यासाठी लागणाऱ्या रंगबिरंगी दोऱ्या, झूल तसंच सजावटीचं साहित्य खरेदीसाठी गांधी पुतळा ते मलाबादे चौक या मुख्य मार्गासह शहरात ठिकठिकाणी गर्दी केल्याचं दिसत होतं. बैलांची शिंग रंगवून झूल घालून त्यांची सजावट केली आणि त्यांना गोडधोड नैवेद्य खाऊ घालून भागाभागात बैलांच्या सवाद्य मिरवणुकाही काढण्यात आल्या. वर्षभर धन्याला काबाड कष्ट करण्यात साथ देणारी बैलं मिरवणुकीनं घरी आल्यावर त्यांचं औक्षणही केलं जात होतं. वृषभ राजाचा बेंदूर हा सण आज उत्साही वातावरणामध्ये राधानगरी तालुक्यात साजरा झाला. शेतकरी राजानं आज बैलांना गरम पाण्यानं आंघोळ घालून सजवून त्यांची पूजा करत गोडधोड नैवेद्य अर्पण करून त्यांच्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त केली. कर्नाटकी बेंदूर राधानगरी आणि करवीर तालुक्यामध्ये ठिकठिकाणी पारंपरिक पद्धतीनं साजरा झाला. तर देशी बेंदूर पुढील महिन्याच्या उर्वरित गावात साजरा करण्याची प्रथा आहे. राधानगरी तालुक्यातील पारंपरिक पद्धतीनं 200 वर्षांहून अधिक चालत आलेली कर तोडण्याची परंपरा आज देखील जपली जाते. आज सकाळपासून गावातील गल्ली गल्लीमधून बैलांना गूळ, हरभरा डाळ, पुरणपोळी देऊन बैलांचं औक्षण महिलांनी केलं. तसंच प्रत्येकानं आपल्या घरामध्ये बैलमूर्तीचं पूजन केलं.
या वर्षीचा गावातील पाटीलकीचा मान गणपती गोपाळा पाटील यांच्या घराण्याला मिळाला. त्यांच्या बैलाकडून गावाच्या मध्यभागी असणाऱ्या हनुमान मंदिर चौकामध्ये मोठ्या उत्साहात वाजत गाजत कर तोडण्याचा कार्यक्रम झाला. त्यानंतर गावातून बैलाची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी गाव कामगार, पोलीस पाटील तसंच ग्रामपंचायतीचे सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते. राधानगरी तालुक्यातील कसबा वाळवे इथं कर्नाटकी बेंदूर मोठ्या उत्साहात साजरा झाला. सजवलेली बैलजोडी पाहण्यासाठी ग्रामस्थ, महिला आणि तरुणांनी मोठी गर्दी केली होती. यावर्षी कर तोडण्याचा मान ज्योतिराम पाटील या कुटुंबाला मिळाला. पाटील कुटुंबियांनी बैलाची विधिवत पूजा केली. बेंदूर सणानिमित्त बैलांना सजवून, शिंग रंगवून त्यांच्या पाठीवर झूल टाकली होती. शिंगांना मोठमोठे फुगे बांधले होते. महिलांनी औक्षण केल्यावर पुरणपोळीचा नैवेद्य देऊन गावातून बैलांची ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढली. मिरवणूक ग्राम सचिवालयाजवळ आली. तिथं आंब्याच्या ढाळ्यांची कर बांधली होती. सुरुवातीला बैल मालकानं या करीवरून उडी मारून मानाचं तोरण तोडलं. त्यानंतर फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये बैलानं भरधाव वेगानं पळत येऊन 4 फूट उंचीवरून उडी मारून कर तोडण्याचा कार्यक्रम झाला. यानंतर आंब्याच्या झाडाच्या फांद्या लुटण्याचा कार्यक्रम झाला. या मिरवणुकीत ज्योतिराम पाटील, RY Patil, Sachin Patil, Ashokrao Farate, Mansingh Patil, Uttam Farakate, Sanjay Barge, Jalinder Sable यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ आणि महिला उपस्थित होत्या.